व्यासपीठावर उपस्थित असणारे मान्यवर बंधू आणि भगिनी आणि समोर मोठ्या संख्येने उपस्थित असणारे तालुक्याच्या विविध भागातनं, अगदी आदिवासी भागातनं सुद्धा या ठिकाणी आलेले बंधू आणि भगिनींनो, सदतीस वर्षापूर्वी स्थापन झालेली ही पतसंस्था आज दिमागदार इमारतीमध्ये तिचं स्थलांतर होतंय आणि ते तितक्याच दिमागदार अशा व्यक्तिमत्वाच्या हातून होतंय. आपल्या शेजारच्या तालुक्याच्या आणि आपल्या सर्वांच्या आदरस्थान असणारे दिलीपराव वळसे पाटील यांच्या समवेत हे सगळं होतंय. हा आम्हाला गावकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत मोठा बहुमान आहे असं मला वाटतं. दादा, संस्था ही पंधरा वीस वर्ष अत्यंत साध्या पद्धतीनं राहिली. ती पहिल्यापासून आम्ही इमारत फंड काढत गेलो आणि आज एवढा जो खर्च इमारतीला केला तो इमारत फंडातनच केला, अवांतर पैसे आम्ही खर्च केले नाहीत. त्यामुळे आज इतकी चांगली इमारत आम्ही उभी करू शकलो. आणि नंतर आम्हाला भीती वाटायला लागली की जर कदाचित हिला बिल किती येईल, कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही ए सी बसवले, तर आम्ही दादा सोलर बसवलं त्या ठिकाणी. सतरा के व्ही आरचा आम्ही सोलर बसवलं की जे आमची पूर्ण गरज भागवून सुद्धा आमची वीज शिल्लक राहते. आणि हे सगळं करत असताना आम्हाला खरोखर त्या गोष्टीचा आम्हाला आणि आमच्या सभासदांना निश्चित अभिमान वाटतो. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आम्ही जुन्नर तालुका पतसंस्था फेडरेशन स्थापन केलं. आज जवळपास एकशे सत्तरपेक्षा जास्त पतसंस्था या जुन्नर तालुक्यामध्ये कार्यरत आहेत. अगदी किरकोळ दोन तीन अपवाद वगळता दादा सगळ्या संस्था ह्या निश्चित चांगल्या पद्धतीने चालल्यात असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. दरम्यानच्या काळामध्ये आमचे लोकसेवा बँकेमध्ये पुण्याचे अडकले, दीपकजी पायगुडे त्या बँकेचे त्यावेळचे अध्यक्ष होते. जवळपास आमच्या तालुक्याचे सदतीस अडतीस कोटी रुपये त्याच्यामध्ये अडकले होते. त्यावेळेला ते तत्कालीन आमदार असणारे शरददादा सोनवणे यांनी पुढाकार घेतला, सहकार विभागाने सहकार्य केलं आणि ते पैसे हळूहळू आम्हाला सगळे मिळत गेले आणि जे काही रक्कम राहिली थोडीफार तीच आज या ठिकाणी ते चेक घेऊन ती मंडळी आलेत, आपल्या हस्तेच ते चेक सुपूर्द करणार आहेत.
साडेतीन कोटीची इमारत ज्यावेळा उभी केली, इमारत उभी करून सुद्धा आज आमच्याकडे सदतीस लाख रुपये इमारत निधीमध्ये शिल्लक आहे. संस्थेचा कारभार करत असताना जर आपण खर्चावर नियंत्रण ठेवलं, योग्य पद्धतीने कारभार केला तर निश्चित ह्या गोष्टी आपण करू शकतो असं आम्हाला आवर्जून वाटतं. आपण आमच्या कोल्ड स्टोअरच्या उद्घाटनाला आले असताना मी आपल्याला आमची अडचण सांगितली होती की खेड तालुकापासून खेड, शिरूर, जुन्नर, आंबेगाव या चार तालुक्यातल्या आम्हा लोकांना प्रत्येक सहकाराच्या कामासाठी दादा पुण्याला जावं लागतं. पण आजकाल काही कोणी एस टीचं तिकीट काढून जात नाही, गाडी द्यावी लागते, एखादा कर्मचारी द्यावा लागतो आणि तिथं गेल्यावर कळतं की बाबा डी डी आर साहेबांना काम निघालं, जॉईंट रजिस्ट्रार साहेबांना काहीतरी कलेक्टर बोलावणं झालं, कुणीतरी हायकोर्टात गेलं आणि आमचा हेलपाटा होतो. त्या अनुषंगाने जर काही आपल्याला याच्यामध्ये बदल करता आला तर माझी मागणी असेल, आता सहकार मंत्री दिलीपराव पाटील या ठिकाणी आहेत, माझी विनंती असेल आमच्या सगळ्या सहकारी बंधूंच्या वतीनं की आपण जुन्नरला, आंबेगावला कुठे जरी हे कार्यालय जर केलं, त्या ठिकाणी जर डी डी आर जर आपण नियुक्त केले तर हे फार मोठे आमचे हेलपाटे वाचतील, श्रम वाचतील आणि पैसे वाचतील. तर त्याचा सुद्धा सहानुभूतीने विचार व्हावा असं मला या ठिकाणी वाटतं. दोन हजार बारा साली दादा आपण ह्या यशवंत पतसंस्थेला देण्यासाठी आला होता. त्याचं कार्यप्रयोजन मला माहीत आहे की तुम्ही मधल्या रस्त्याने ओतूरला कार्यक्रमाला चालले होते आणि आता जिथं आपण यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुतळ्याला हार घातला त्या ठिकाणी आपण गाडी उभी केली होती. आजूबाजूला थोडीशी घाण वगैरे पाहून तुम्ही कार्यक्रमामध्ये आमच्या शरदरावांना बोलले, अरे शरद तुझ्या गावामध्ये किती घाण आहे, जरा काहीतरी कर. कार्यक्रमावरून आल्यावर शरदरावांनी सांगितले की बाबा दादा मला असे असे बोलले. म्हटलं काय करायचं, ते नेमकं यशवंत सहकारी पतसंस्थेचं रौप्य महोत्सवी वर्ष होतं. मग म्हटलं आपल्याकडे रौप्य महोत्सवी खर्चासाठी आम्ही तरतूद केलेली आहे, करायचं. तर ते म्हटले आपण यशवंत गार्डन निर्माण केलं आणि त्याला यशवंतचं नाव दिलं तर काय होईल, चालेल म्हटलं. आम्ही संमती दिली आणि मोठ्या वेगाने कामाला लागलो आणि गार्डनची निर्मिती केली, झाडं लावली, ज्येष्ठ नागरिकांना चालण्यासाठी कॉन्क्रीटची मार्गिका केली, कारंजी उभी केली आणि यशवंतराव चव्हाण साहेबांचा पुतळा आम्ही त्या ठिकाणी आणला आणि त्याचं अनावरण दादा आपल्या हस्ते झालं. आज बरोबर बारा वर्ष झाली त्या गोष्टीला.
मला आनंद वाटतो की त्यावेळेला बरीचशी आपण सखोल चर्चा केली, गाव, गावचा परिसर, सगळ्या गोष्टी, तालुक्याचं राजकारण. तुम्ही मंडळी एक जीवाने काम करा असं आपण आम्हाला सांगितलं. दोन हजार तेरा साली ग्रामपंचायतीची निवडणूक झाली आणि ह्या गावाने मला आता सरपंच केलं. हे आपल्या कानावर गेल्यावर आपण भेटीसाठी पुण्याला बोलवलं असतील रघुनाथ शेठ, मी सगळ्या आमच्या ग्रामपंचायत बॉडीला घेऊन न्यू सर्किट हाऊसला सकाळी साडेसातला आपण बोलवलं होतं. मी त्या ठिकाणी आलो, आपली आम्ही भेट घेतली आणि आपण उदार म्हटले की बोला तुमची आता काय मागणी आहे. सहा महिन्यापूर्वी बोललेले शब्द तुम्ही लक्षात ठेवले आणि आमचं मन भरून आलं. आम्हाला आळ्यावरनं लाईट यायची दादा, एवढ्या लांबून मध्ये आळे फाटा वगैरे मोठी वस्ती आहे, तर आम्हाला फार व्होल्टेज कमी मिळायचं. तुम्ही लगेच सीईला फोन करायला सांगितलं, नागटिळक साहेब आले, तुम्ही सांगितलं यांना आपल्याला पॉवर हाऊस द्यायचं आहे आणि सहा महिन्यात ते पॉवर हाऊस तयार झालं पाहिजे. मला वाटतं या महाराष्ट्र राज्यामध्ये सहा महिन्यात पूर्ण होणारं पॉवर हाऊस हे पिंपळवंडीचं असावं असं मला या ठिकाणी वाटतं. आणि हे दादा केवळ तुमच्या आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादानेच झालं. एवढं झाल्यावरही तुम्ही म्हटले की बोला अजून काय पाहिजे. आम्ही म्हटलं दादा आम्हाला एक दोन रस्ते द्या डांबरे एक एक किलोमीटरचे. अरे म्हणले दिले तुला चार रस्ते दिले. आपण एक एक किलोमीटरचे चार रस्ते दिले. आजही ते रस्ते आमच्या वस्तीमध्ये चांगल्या पद्धतीने आहेत. ते रस्ते सुद्धा या ठिकाणी झाले म्हणजे जवळपास सहा साडेसहा कोटीचं पॉवर हाऊस आणि एक कोटीच्या आसपासचे रस्ते, सात कोटी रुपये आपण त्या टायमाला आम्हाला आर्थिक योगदान दिलं. याचा उल्लेख या ठिकाणी करणं नक्कीच आपल्याप्रती कृतज्ञता आम्ही व्यक्त करतो.